संध्याकाळी रिलॅक्स असताना, गॅलरीत आरामात चहा घेताना, खिडकीतून बाहेर डोकावताना किंवा छोट्याशा भुकेसाठी काहीतरी तोंडात टाकायला पाहिजे असते, तेव्हा हा लाईट चिवडा छान वाटतो. एक मोठी वाटी भरून बेसन चाळणीने चाळून घेऊ. त्यात हिंग, मीठ आणि थोडी हळद घालून मिक्स करून घेऊ. शेव खुसखुशीत होण्यासाठी तीन चमचे तेल घालून पुन्हा मिक्स करून घेऊ. बेसन पाणी शोषून घेत नाही, त्यामुळे थोडे थोडे पाणी घालून थोडे सैलसर भिजवून घेऊ. शेव पाडण्यासाठी शेवेच्या बारीक साच्याला आणि सोऱ्याला आतून तेल लावून घेऊ. शेवेचे भिजवलेले पीठ खूप चिकट असते, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने शेव मेकरमध्ये पीठ घालून घेते. पिठाला हाताळताना हाताला थोडे तेल लावून गोळा एकसारखा करून सोऱ्यात भरला तरी चालतो. जे तुम्हाला कन्व्हिनियंट आहे त्याप्रमाणे करा. शेव करण्यासाठी कढईत तेल घालून घेऊ. स्टार्टिंगला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचे. तेल गरम झाले आहे. फ्लेम मीडियम ठेवून शेव कडेने सोडत गोल गोल फिरवत घाणा घालायचा. शेवेने शेप पकडल्या की सपोर्टला दुसरं काहीतरी घेऊन शेव पलटून घ्यायचे. बबल्स कमी झाले की लगेचच काढून घ्यायचे. घाणा खूप जाड घालायचा नाही, कडेने लाल होतो आणि मध्ये कच्चाच राहतो किंवा जास्तच पातळ घातला की शेव काढतानाच तुटतात. शेव बनवायला खूप सोपी, न चुकणारा पदार्थ. काळजी एवढीच घ्यायची आहे की तेल खूप कडक गरम करायचे नाही, शेव लगेचच करपतात आणि टेस्ट खराब होते. चिवडा करण्यासाठी लागणारे साहित्य तळून घेऊ. आता तेल चांगले कडक गरम करून जाड पोहे तळून घेऊ. तेलातील बबल्स कमी झाले की काढून घेऊ. पुन्हा तेल हाय फ्लेमवर गरम करून पोहे तळले की असे फुलून येतात. सगळे पोहे तळून झाले की फ्लेम लो करायची आणि पाच सेकंदासाठी बंद करून पुन्हा चालू करायची. त्यानंतर शेंगदाणे तळून घ्यायचे. शेंगदाणे न करपता आतपर्यंत तळले जातील. त्यातून आवाज आला की लगेचच काढून घ्यायचे. असेच लो फ्लेमवर फुटाणे डाळ, खोबऱ्याचे काप, काजू, मिरची, कढीपत्ता तळून घ्यायचा. कढीपत्ता तेलात तडतडून तेल उडायला नको म्हणून आदल्या दिवशी कढीपत्ता आणि मिरची उन्हात ठेवली होती. पहिले चिवड्यामध्ये कांदा टाकायचे. त्यासाठी खूप सारा कांदा लच्छांमध्ये कट करून उन्हात वाळून घ्यायचे आणि यूज करायचे.
यात फक्त मीठ आणि पिठी साखर घालून मिक्स केले की चिवडा तयार. माझी सासू खूप छान चिवडा करते, त्यासाठी त्या सकाळी ऊन आले की पोहे उन्हात ठेवून देतात आणि तीन ते चार वाजता चिवडा करायला घेतात. गोड, आंबट, तिखट, चटपटीत तोंडात टाकताच विरघळणारा चिवडा तयार होतो. असं काय टाकता की इतका छान बनतो? सिक्रेट सांगू? खूप खूप सारे प्रेम.